नमस्कार, मी मीनाक्षी, SHIVGARJANA NEWS चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेचे स्वागत. पाहूया पुढील बातम्या व घडामोडी. अमेरिका मेक्सिको युनिव्हर्सिटी तर्फे दिला जाणारा 2024 उत्कृष्ट कामगिरी बद्दल देण्यात आलेले ॲवॉर्ड, त्यात देगलूर तालुक्यातील 3 व्यक्तींचा समावेश. श्री बालाजी उमाटे, विस्तार अधिकारी, ग्राम पंचायत विभाग, पंचायत समिती देगलूर यांना छत्रपती शिवाजी महाराज.
हा अवॉर्ड देणारे
श्री राजेश तोटावाड, ग्रामविकास अधिकारी, पंचायत समिती देगलूर यांना महात्मा ज्योतिबा फुले अवॉर्ड. बजरंग देशमुख बळेगामकर यांना छत्रपती शिवाजी महाराज अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे.
पंचायत समिती देगलूर येथे कार्यरत आहे. युनिव्हर्सिटी ऑफ तोलोसो आणि ही मेक्सिकोची युनिव्हर्सिटी आहे, जी अमेरिकेच्या याच्यातून चालते. त्यांच्याकडून आम्हाला जे ग्रामीण भागातील काम आपण करतो त्या आधारे आम्हाला त्यांनी पाहून एक सोशल वर्कर म्हणजे ग्रामीण भागात काम करून एक वेगळं पण काम केल्यामुळं त्यांनी आम्हाला ओळखलं आणि त्यांनी आम्हाला त्यांच्यामार्फत एक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 2024चा अवॉर्ड आम्हाला भेटलेला आहे. त्यामुळं मी धन्यवाद मानतो आणि मी खूप भाग्यवान आहे की मला हा अवॉर्ड भेटला आहे. तर मी एवढं सांगतो.
नमस्कार, मी बजरंग विजयकुमार देशमुख, राहणार बळेगाव, तालुका देगलूर येथील एक छोटासा सुशिक्षित आहे. मी जिद्द, चिकाटी, मेहनत आणि कष्ट या स्वतःच्या स्वबळावर मी एक छोटेसे अनेक उद्योग स्वतःच्या जीवावर मी करतोय आणि ते सक्सेसफुल पण आहेत. माझा एक छोटासा कार्य पाहून युनिव्हर्सिटी ऑफ मेक्सिको तोलोसा यांच्यामार्फत, अमेरिकेमार्फत जो मला बिझनेसमॅन म्हणून जो पुरस्कार घोषित केलेला आहे त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. आणि मला याच्यातून एक खूप मोठा आनंद होतो की माझ्या एक छोट्याशा ग्रामीण भागातल्या व्यक्तीला मेक्सिको युनिव्हर्सिटी ऑफ तोलोसा अमेरिका यांनी मला ग्रामीण भागामध्ये सर्वे करून माझी जी निवड केलेली आहे त्याबद्दल मी खूप आभारी आहे. आणि मला एक छोटासा एक संदेश देतो की जे कोणी व्यक्ती काम करत असतील आपल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपल्या मेहनतीने काम करावं, चिकाटीने काम करावं आणि सक्सेसफुली करून दाखवावं. आपलं नक्की कुठं ना कुठं फुलाची पाकळीचा आपला बिलकुल चांगलं कार्याची अंमलबजावणी नक्की होईल. एवढं बोलून मी.